Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
अब की बार चारसो पार, तिसरी बार मोदी सरकार. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजण्याआधीच भाजपनं ही घोषणा करून वातावरण तयार केलं. दिल्लीपासून गल्लीपर्यंत हे घोषणावाक्य घुमलं. इतकंच काय तर सुरुवातीच्या प्रचारसभांमध्ये पंतप्रधान मोदी, amit shah यांच्यासह nda एच्या नेत्यांनी अब की बार चारसो पारवर जोर दिला. विरोधकांच्या आत्मविश्वासाला तडा देऊ पाहणाऱ्या या घोषणेचा जोर मात्र पहिल्या टप्प्यानंतरच कमी कमी होत गेला. आता क्वचितच ही घोषणा कानावर पडते. नेमकं असं काय झालंय की भाजपकडून ही घोषणा देणं टाळलं जातंय? अब की बार चारसो पारची घोषणा भाजपवर बुमरँग झाली आहे का आणि त्यामागची कारणं काय आहेत हेच आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी भागवत, तुम्ही बघताय मुंबई तक. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला प्रचंड बहुमत मिळालं. सलग दहा वर्ष सरकारमध्ये राहिल्यानंतर भाजपने आता तिसऱ्यांदा सत्ता मिळवण्यासाठी झोकून दिलं आहे. दोन हजार एकोणीसपासूनच लोकसभा निवडणुकीची तयारी करत असलेल्या भाजपनं नेहमीप्रमाणे यावेळीही एक घोषणा दिली, ती म्हणजे अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार. भाजपच्या या घोषणेनं देशातील वातावरण ढवळून निघालं. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर चारसो पारचा नारा सगळीकडे घुमू लागला. पण हळूहळू याच चारशे पारमुळे भाजपची अडचण झाल्याचं दिसू लागलंय. कारण याच घोषणेवर बोट ठेवत विरोधकांनी भाजपला घेरलंय आणि तेही संविधान बदलाच्या मुद्द्यावरून. विरोधकांनी हा मुद्दा उचलला आणि तो गावखेड्यापर्यंत पोहोचवलाय. भाजपला चारशे जागा संविधान बदलण्यासाठीच हव्यात हा मुद्दा लोकांवर बिंबवण्यात विरोधक यशस्वी होत असल्याचं दिसून आलंय. कारण प्रचारात भाजपला यावर सातत्याने खुलासे करावे लागत आहेत. पंतप्रधान मोदींपासून महायुतीचा प्रत्येक नेता संविधान बदलणार नाही हे सांगत आहे. दुसरीकडे विरोधकांनी कोंडीत पकडल्याने आणि त्यामुळे विरोधी वातावरण तयार होत असल्याने भाजपनंही ही घोषणा देणं बाजूला सारलं आहे. आता प्रश्न आहे तो चारसो पारचा बुमरँग झालाय का? तर हो, कारण हे खुद्द महायुतीचे नेतेच सांगत आहेत. या घोषणेबद्दल अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ काय म्हणाले ते आधी पाहूयात. भुजबळ एका मुलाखतीत म्हणाले की कर्नाटकातील कुणीतरी भाजपचा खासदार आहे, तो एक वेळ बोलला हो की हो आम्ही संविधान बदलू. मोदीजी वारंवार सांगतायत संविधान इतकं मजबूत आहे की खुद्द बाबासाहेब आंबेडकरही आता बदलू शकत नाहीत. पण हा प्रचार लोकांमध्ये आहे हे खरं आहे आणि याचा किती परिणाम लोकांमध्ये होत आहे हे आता मतपेट्या उघडल्यानंतर कळेल. असं बोलणारे एकटे भुजबळच नाही आहेत. शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनीही चारसो पारच्या घोषणेचा फटका बसत असल्याचं म्हटलं आहे. एका मुलाखतीत उदय सामंत म्हणाले की यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट नाही, परंतु नरेंद्र मोदी यांचं वलय अद्याप संपलेलं नाही.
चारसो पारचा जो भाजपचा नारा होता त्याचा संदर्भ देऊन राज्यघटना बदलण्याची भीती काँग्रेसकडून मतदारांना दाखवली जात आहे. काँग्रेसच्या याच अपप्रचाराचा फटका महायुतीला काही प्रमाणात बसतो आहे. आता भाजपचे महाराष्ट्रातील नेते devendra fadnavis यांना जेव्हा या संदर्भात विचारलं गेलं त्यावेळी त्यांचंही उत्तर असंच होतं. मोदीजी चारशे पारचा उल्लेख करत नाहीत असा प्रश्न त्यांना विचारला गेला. त्याला उत्तर देताना फडणवीस म्हणाले, घटना बदलण्याची हाकाटी केली जाते ना, म्हणून ते टाळलं जात आहे. महायुतीतील नेत्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या तर अबकी बार चारसो पारचा नारा बुमरँग झालाय असं दिसून येत आहे. आता मुद्दा अबकी बार चारसो पारचा नारा आणि संविधान बदलण्याची चर्चा कशी सुरू झाली याचा, तर याला कारणीभूत ठरलं आहे भाजपच्या खासदारानं केलेलं एक विधान. भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांनी या संदर्भात एक विधान केलं होतं. ते काय आहे तेही पाहूया. ते असं म्हणतात की मोदीजी म्हणाले की आम्हाला यावेळी चारशेपेक्षा जास्त जागा मिळवायच्या आहेत. चारशे का, तर आपल्याकडे सध्या लोकसभेत दोन तृतीयांश बहुमत आहे, परंतु राज्यसभेत आपले बहुमत कमी आहे. आपल्याकडे राज्यातील सरकारांमध्येही पुरेसं बहुमत नाही. आगामी लोकसभा निवडणुकीत एन डी एने चारशेपेक्षा जास्त जागा जिंकल्या तर राज्यसभेत बहुमत मिळवता येईल आणि दोन तृतीयांश राज्यात सत्ता येण्यास मदत होईल. अनंतकुमार हेगडे यांच्या याच विधानावर बोट ठेवत देशातील इंडिया आघाडीतील आणि राज्यातील महाविकास आघाडीतील नेते भाजपला खिंडीत पकडताना दिसत आहे. तर दुसरीकडे भाजपसह एन डी एतील नेत्यांना यावर सातत्याने आम्ही असं करणार नाही असं सांगावं लागत आहे. आता या मुद्द्याचा निकालावर किती आणि कुठे कुठे परिणाम होतो हे बघावं लागेल. या मुद्द्याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये ज-, सांगायला विसरू नका. असेच विश्लेषणपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.